पुष्पाई यांच्या स्मृती दिनानिमित्त आज या ठिकाणी हॅलो हॅलो गाण्याच्या सुरुवातीलाच अनिलभाई गांगुर्डे आणि शीलाताई गांगुर्डे यांच्या वतीने 2000 रुपये आलेले आहेत. खरं तर माझ्यावरती ही जिम्मेदारी देऊन मला एक परिवारातला सदस्य मानून एक लहान भावावरती त्यांनी जो विश्वास दाखवला त्याबद्दल मी खरोखर अनिलभाई यांचा मनपूर्वक आणि शीलाताईंचा मी मनापासून आभारी आहे. कारण का की ताई 12 ते 13 वर्ष झालं मी आनंददादांबरोबर आहे. एवढा विश्वास फक्त तुम्ही माझ्यावरती दाखवलात. आईचं माझ्या निधन होऊन 1 वर्ष 5 महिने झालेले आहेत आणि कलाकाराला काय काय करावं लागतं हे कलाकार भर घडलेलं आहे. माझी आई 6 डिसेंबरला पुण्यावरनं मी राजावाडीहून मी सेव्हन हिलला ॲडमिट केली, खूप उपचार केले. 1 महिना मी घरी नव्हतो. मी सतत आईची संडास साफ करायचो, तिला ह्या अंगावरचं त्या अंगावर माझ्या बायकोने सुद्धा केलं, पण तिची सेवा केलेली काही कमी पडलं नाही मला. आणि म्हणून आज मी एवढ्या थाटामाटात माझ्या आई बापाच्या आशीर्वादाने तुमच्यामध्ये वावरतो आणि एवढी मोठी चांगली प्रतिष्ठित व्यक्ती आणि कलाकार मंडळी मला भेटली, याच्यापेक्षा माझं भाग्य काय असेल. त्याच्यामुळं पुष्पाईने जे करून ठेवलं आहे, खरं तर मी गाणार नव्हतो, मी दादांना सांगितलेलं, मला त्यांनी सांगितलं तू जा कलाकारांना बोलव आणि त्या ठिकाणी आपल्या आईचा कार्यक्रम आहे असं समज आणि त्या ठिकाणी कार्यक्रम कर. मी खरं सांगतो, आई शपथ मी गाणार नव्हतो, पण दादांनी मला सांगितलं तुम्ही हलकी वाजवून माझ्या आईला श्रद्धांजली द्यायची तरच मी तुम्हाला सोडणार नाही तर सोडणार नाही. दादांचा शब्द आता इथनं पुढं 12 तारखेपासून सीझन फार 3 महिने चालू आहे, पण तत्पूर्वी मी हलकी वाजवून गाणार एक मुकडा एक आंध्रा, पण आता मी सर्वांचं ऐकलंय, पण आईचं माझ्याकडनं एक गीत आपण ऐकाल अशी मी आशा बाळगतो आणि हा परफॉर्मन्स पहिला सादर करतो आणि त्यानंतर मी आईचं गीत आपल्या समोर गाणार आहे. पिंट्याबाईला सांगते जा. बंधूंनो, मी आनंद शिंदे यांच्या शिष्य आहे.
पण मी त्यांना पप्पा म्हणतो, पण ते वेगळं म्हणतात की ठीक आहे, मी एवढं करून ठेवलंय माझ्या शिष्यांना, त्यांनी पुढं नाव चालवावे. आम्ही प्रयत्न करत आहोत, सार्थक असेल मी असेल, प्रयत्न करत असतो कुठेही नावाला गालबोट लागू नये त्यांच्या. म्हणून आता महाराष्ट्रात एक कार्यक्रम भेटत नव्हता, पण आता 13 तारखेपासून ते फार 27 एप्रिलपर्यंत बुक झालोय. हे त्यांना फॉलो केल्यामुळे झालेलं आहे आणि बाबासाहेबांच्या पुण्याईनं आजपर्यंत इथपर्यंत आलेलो आहे. आणि बंधूंनो, मी जर कुठं सुरामध्ये घसरलो काय झालं तर मला अर्ध्या रात्री 1:30 वाजता 11:45ला 1ला रामलिंग दादा फोन करतात, आज तुझं गाणं चांगलं झालं पण तू आहे ना इथं थोडं अभ्यास कर. म्हणजे ही शिकवणारे व्यक्ती भेटत गेले आणि जो चुकला ना तो शिकला, नाही तर स्वतःला लय तुरम खान सांभाळला ना त्यांनी लगेच कबर खोदल्या जाते त्याची. म्हणून ना लोकांचं ऐकायचं, ऐकायची क्षमता ठेवायची. आता ही हलकी ह्याच्यामध्ये माझा कोणी गुरु नाहीये, ह्याच्यामध्ये माझा कोणीच गुरु नाहीये. फक्त एक वेळेस आईच्या गाण्यामध्ये एक हलकीवाला आला नाही आणि शब्द दोन माझ्या आईला त्या पार्टीवाल्यांनी ऐकवले. तेव्हापासून विचार केला की अशी हलकी वाजवल की महाराष्ट्रामध्ये या हलकीचं नावच झालं पाहिजे. आणि तो मी संकल्प मनाशी मांडला आणि त्या हलकीला पडत झडत शिकलो. पण माझी ताई शिलाताई आणि गांगुर्डे भाऊ त्या दिवशी त्या कार्यक्रमाला आले माझे, मी ऑर्केस्ट्रा केला, गौतमाची वाणी, भीमरायाची गाणी, आनंद शिंदे माझे गुरु आहेत म्हणून आनंद माझ्या मनी हा मीच बॅनर काढला बरं का. कुठं संदेश, हा मी बॅनर काढला, तो आला नाही त्या दिवशी, त्याला काम होतं म्हणून. तर असं एक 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 वेगळं पण मला भेटत गेलं, बाबासाहेबांच्या चळवळीतली लोक भेटत गेले आणि हलकीमुळं दादांमुळं माझं नाव झालेलं आहे. एक परफॉर्मन्स आपला हलकीसमोर मी हलकी वाजवून सादर करतो, त्यानंतर मी आईचं गीत गाईल. या ठिकाणी माझे बंधू महाराष्ट्राचे ख्यातनाम गायक कवी सुयोग केदार देखील आलेले आहेत, त्यांचे त्या ठिकाणी स्वागत आहे. आता दादानी ह्या कार्यक्रमात मला हलकी वाजवायला सांगितले. पिंटू इंगळे हे ढोलक मास्टर जरूर आहे, पण त्यांना अजून 79 पासून हलकी काय वाजवता आली नाही. मी तरी ढोलकी वाजवीन, पण त्यांना हलकी जमणार नाही. हे अलग बात आहे कुछ Gautam Haral म्हणून.
अरे शूरवीराची तलवार महाराची तलवार, अरे शूरवीराची तलवार अशी फिरली गरगरा, अरे शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा. महाराची तलवार तलवार तलवार, शूरवीराची तलवार अशी फिरली गरगरा, शेंडी सकट कापला बाजीरावाचा तुरा. यादवीला संपविले मोगलाईने, यादवीला संपविले मोगलाईने, मोगलाईला संपविले मराठशाहीने, मराठशाहीला संपविले पेशवाईने, पेशवाईला संपवले ब्रिटिशशाहीने आणि ब्रिटिशशाहीला संपवले बाबासाहेबांच्या लोकशाहीने, बाबासाहेबांच्या लोकशाहीने. जगामध्ये भरली अगराई भारी, 28,000 पाचशे पडले भारी. अरे भीमा कोरेगावी गावी गावी, भीमा कोरेगावी वाहिला रक्ताचा खरा सकट काटा बाजी. या ठिकाणी युवा नेते मुलुंडचे, आता मुलुंडचे राहिले नाही, ते महाराष्ट्रात बी प्रसिद्ध होणार आहेत त्या दिवसात. त्यांचा भीम महोत्सव खूप मोठ्या जल्लोषात साजरा होतो आणि म्हणून सांगायचं आहे विनोदभाई जाधव, बघा ही ही पोच पावती आहे. आमच्या मनी नाही ध्यानी नाही, पुढच्या वर्षीची तारीख सार्थक आणि गौतम फिक्स झाले, त्यांनी सांगितलं. असंच कलाकारावरती प्रेम असू द्या. जाधव साहेबांच्या वतीने पुढच्या वर्षीचा ऍडव्हान्स आले. ही तर माझ्या भावाला तर हमेशा ऍडव्हान्स येतच संदेशला ताईचं, पण या भावाकडून पण आलं, त्याबद्दल आभार. आणि म्हणून पिंटू भाई, अरे मर्दानी औलाद मर्दाची जात, अरे नाव आम्ही कोरलं या इतिहासात. भटाचे सैनिक सैनिक सैनिक, भटाचे सैनिक दाखवून सरसरा, और शेती सकट काटा भाजी. अरे शूरवीराची तलवार तलवार तलवार, महाराची तलवार अशी फिरली गरगरा, अरे शेती सकट कापला भाजी.